वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. नमस्कार मित्रांनो, आजच्या आपल्या या खास व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत संकष्ट चतुर्थीविषयीची संपूर्ण माहिती. हा दिवस गणपती बाप्पाला अत्यंत प्रिय मानला जातो आणि या दिवशी केलेले व्रत, पूजन आणि नियमबद्ध आचरण यामुळे सर्व संकटे दूर होतात. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत संकष्ट चतुर्थीच्या दिवशी काय करावे, कोणत्या गोष्टी करू नयेत, या दिवशी उपासना, व्रत आणि चंद्रदर्शनाचे महत्त्व काय आहे. आणि हो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याने तुम्हाला मिळेल संकष्ट चतुर्थीची खरी परंपरा आणि पौराणिक आधार. योग्य आचार विचारामुळे संकटमुक्त आणि सुख समृद्ध जीवनाचे मार्गदर्शन, गणपती बाप्पाचे आशीर्वाद प्राप्त करण्याचे सोपे उपाय. म्हणून मित्रांनो, संकष्ट चतुर्थीचा हा पवित्र दिवस अधिक फलदायी कसा बनवता येईल हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे. या चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ लाईक करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. संकष्ट चतुर्थी हे व्रत प्रत्येक महिन्यात दुसऱ्या पंधरवड्यात वद्य चतुर्थीच्या दिवशी संकष्ट चतुर्थी असते. हा श्री गणपतीचा उपासनेचा दिवस आहे. दिवसभर उपोषण करून रात्र चंद्रोदयाच्या वेळी श्री गणपतीची पूजा करून चंद्रदर्शन घेऊन उपोषण सोडायचे असते. अशी या व्रताची थोडक्यात पाळणूक आहे. श्री संकष्ट हरण गणपती हे या व्रताच्या देवतेचे नाव आहे. हे व्रत करणाऱ्या स्त्री अगर पुरुषाने व्रताला सुरुवात श्रावण महिन्यातील संकष्टीच्या दिवशी करावी. सतत 21 संकष्ट्या करून व्रताचे उद्यापन करावे. काही जण इच्छा पूर्ण होईपर्यंत तर बहुतेक जण सततच संकष्टीचा उपवास करत असतात. संकष्ट चतुर्थी कशी करावी, त्याचे कसे नियम पाळावेत? संकष्ट चतुर्थीचे व्रत करणाऱ्यांनी त्या दिवशी पाण्यात काळे तीळ टाकून त्या पाण्याने आंघोळ करावी. दिवसभर गणेश चिंतन करून उपवास करावा. आवश्यकतेनुसार उपवासास चालणारे पदार्थ खावे. दिवसभर आपला उद्योगधंदा करावा. संध्याकाळी रात्र आवश्यक वाटल्यास आंघोळ करावी. नंतर स्वच्छ पाटावर अगर चौरंगावर तांदूळ अगर गव्हाची लहानशी रास करावी. त्यावर स्वच्छ पाण्याने भरलेला कलश ठेवावा. कलशाभोवती 2 वस्त्रे गुंडाळावी. त्यावर तामण ठेवून त्यात श्री संकटहरण गणपतीची स्थापना करावी. त्याची षोडशोपचारे पूजा करावी. पूजा करणाऱ्याने अंगावर लाल वस्त्र घालावे. पूजेत वाहायचे गंध, अक्षता, फूल, वस्त्र तांबड्या रंगाचे असावे.
पूजेत उपचार अर्पण करताना लंबोदराय नमः म्हणून गंध अर्पण करावा. कामरूपाय म्हणून नमः म्हणून अक्षता अर्पण करावी. सिद्धप्रदाय नमः म्हणून पुष्प, सर्वार्थी सिद्धाय नमः म्हणून फळ, शिवप्रियाय नमः म्हणून वस्त्र अर्पण करावे. गणाधिपाय नमः म्हणून उपवस्त्र आणि गजमुखाय नमः म्हणून धूप, मूषक वाहनाय नमः म्हणून दीप, विप्रनाथाय नमः म्हणून नैवेद्य आणि धनदाय नमः म्हणून दक्षिणा अर्पण करावी. पूजा झाल्यावर अशाप्रमाणे ध्यानमंत्र म्हणून श्री संकष्टहरण गणपतीचे ध्यान करावे. अंग रक्तवस्त्रम शीतकुसुम गैनः पूजितं रक्तगंधै क्षीराब्दो रत्नदीपे सुरतरु विमले रत्नसिंहासनस्थम दोर्बिपाशांकुशेष्टा भयधृती रुचिरुम चंद्रमौली त्रिनेत्रम ध्यायच्छान्त्यर्थमीशं गणपती ममलम श्रीमेतम प्रसन्नम. नंतर आपले संकष्ट निवारण्याची व मनोकामना पूर्ण करण्याची प्रार्थना करावी. मम समस्त विघ्न निवृत्त्यर्थ संकटहरण गणपती प्रीत्यर्थ चतुर्थी व्रतांगनत्वेन यथा मिलोतोपचार द्रव्यः सोडोपचारे पूजा करिष्ये असे म्हणावे. संकष्ट चतुर्थी महात्म्य वाचावे. 21 मोदकांचा नैवेद्य दाखवून आरती करावी. आरती झाल्यावर अशुद्धमती रिक्तम वा द्रव्यहीनम मया कृतम तत्सर्व पूर्णतः यातु विप्ररूप गणेश्वर असे म्हणून साष्टांग नमस्कार घालावा. नंतर चंद्रदर्शन करून चंद्राला अर्घ्य द्यावे. गंध, अक्षता, फुले वाहून त्याची पूजा करावी. रोहिणीनाथाय नमः म्हणून नमस्कार करावा. नंतर उपोषण सोडावे. जेवणात मोदक असावे, गोड पदार्थ असावे, खारट आंबट पदार्थ नसावेत. जेवण झाल्यानंतर उत्तर पूजा करून मूर्ती अगर तसबीर उचलून ठेवावी. धान्य वापरात घ्यावे आणि पाणी तुळशीत ओतावे. तर आता बघूया संकष्ट चतुर्थीची व्रतकथा. एकदा गणपती उंदरावर बसून घाईघाईने जात असताना घसरला, तेव्हा त्याला चंद्र उपहासाने हसला. ते पाहून गणपतीला चंद्राचा फार राग आला. गणपतीने चंद्राला शाप दिला की आजपासून तुझे कोणी तोंड पाहणार नाही, जो कोणी पाहिल त्यावर खोटा आळ येईल. शेवटी चंद्राने मोठे तप करून श्री गणपतीला प्रसन्न करून घेतले. चंद्राच्या तपामुळे व सर्व देवांनी प्रार्थना केल्यामुळे गणपतीने चंद्राला शापातून मुक्त केले. पण वर्षातून एक दिवस भाद्रपद शुक्ल चतुर्थीच्या दिवशी म्हणजेच गणेश चतुर्थीच्या दिवशी तुझे तोंड कोणी पाहणार नाही आणि जो कोणी पाहिल त्यावर त्या वर्षी खोटा आळ येईल असे सांगितले. त्यावर चंद्राने प्रार्थना केली की जर कोणी चुकून गणेश चतुर्थीच्या दिवशी माझे तोंड पाहिले तर खोटा आळ येऊ नये म्हणून त्याने काय करावे? तेव्हा गणपतीने सांगितले की त्याने संकष्ट चतुर्थी व्रत करावे, म्हणजे खोट्या आळातून त्याची मुक्तता होईल. गणेश चतुर्थीच्या दिवशी चंद्र पाहिल्यामुळे श्रीकृष्णावर स्यमंतक मणी चोरल्याचा खोटा आळ आला होता. तो आळ कृष्णाने संकट चतुर्थी तो आळ कृष्णाने संकष्ट चतुर्थी व्रत केल्यामुळे गेला अशी कथा आहे. आबालवृद्ध स्त्री पुरुषांनी सर्वांनी करावयाचे हे एक साधे सोपे पण शीघ्र फलदायी व्रत आहे. श्रावण महिन्यातील संकष्ट चतुर्थी व मंगळवारी येणारी अंगारकी संकष्ट चतुर्थी विशेष फलदायी व महत्त्वाची मानतात. प्रत्येकाने निदान वर्षातून या दोन चतुर्थी अवश्य कराव्यात. तर मित्रांनो, आज आपण पाहिले की संकष्ट चतुर्थीच्या दिवशी कोणते नियम पाळावेत, काय करावे आणि काय करू नये. गणपती बाप्पाची मनापासून पूजा, व्रत आणि चंद्रदर्शन केल्याने जीवनातील सर्व अडथळे दूर होतात आणि घरात सुख, शांती आणि समृद्धी नांदते. लक्षात ठेवा, या व्रतामध्ये मुख्य महत्त्व आहे श्रद्धा आणि निष्ठेचे. जेव्हा आपण मनापासून बाप्पाची सेवा करतो तेव्हा संकट कितीही मोठे असले तरी गणराया ते सहज दूर करतो. म्हणूनच मित्रांनो, तुम्ही या संकष्ट चतुर्थीला हे व्रत निष्ठेने करा आणि बाप्पाचे आशीर्वाद आपल्या जीवनात अनुभवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशीच भक्तिमय माहिती तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. तर बोला गणपती बाप्पा मोरया.